तर मासिक पाळी म्हणजे काय? तर दर महिन्याला अंड तयार होतं, ते अंड फुटतं आणि एंडोमेट्रियल लेअर म्हणजे गर्भाशयाचा आतला जो लेअर असतो तो शेड आउट होतो, फ्लो सुरू होतो, ब्लिडिंग सुरू होतं. ठीक आहे, म्हणजे मासिक पाळी ही सुरू झाली. आणि हा जो आहे हा 25 ते 35 हा एवढा किंवा 28 ते 35 हा एवढा कालावधीमध्ये ही मासिक पाळी जी आहे ही पूर्ण ही सुरू होते. म्हणजे ही सगळी ही प्रोसेस झाली. तर ह्या नॉर्मल प्रोसेसमध्ये अंडाशयामध्ये अंड तयार होणं, ते फुटणं, ह्या प्रोसेसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि तो PCOS ह्या हॉर्मोनल डिस्टर्बन्समुळे हा तयार होतो. आणि मग तिथे म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं की पुरुष हॉर्मोन जे आहे अँड्रोजन, ह्याच्या संतुलनामध्ये काहीतरी बिघाड होतो आणि मग हे PCOS हे आपल्याला सिम्पटम हे बघायला मिळतं. म्हणजे इथे सिस्ट तयार होणं आणि पाळी जी आहे ही पाळी वेळेवर न येणं हे आपल्याला सिम्पटम्स याच्यामध्ये बघायला मिळतात.
बरं झालं हे सांगितलं, कारण नॉर्मल मासिक पाळी म्हणजे काय हेच बऱ्याच जणांना माहिती नाहीये मला वाटतं. आणि ते आपण ॲक्सेप्ट पण करत नाही की ती नॉर्मल नाहीये म्हणून.